नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. जांबोटी मल्टीपर्पज सोसायटीच्या खानापूर शाखेचा रौप्य महोत्सव उत्साहात. जांबोटी पतसंस्थेला 33 वर्षे पूर्ण. खानापुरात अनेक मान्यवरांच्या हस्ते झाला वर्धापन दिन. खानापूर तालुक्याच्या दुर्गम भागातील जांबोटी येथे 1993पासून सुरू करण्यात आलेल्या जांबोटी मल्टीपर्पज सोसायटीला यावर्षी 33 वर्ष पूर्ण होत आहेत. या संस्थेने खानापूर शहरामध्ये 2000 सालामध्ये एक शाखा स्थापन केली. या शाखेला देखील 25 वर्ष पूर्ण होत असून या शाखेचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन बुधवारी थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार विठ्ठल हलगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विलास बेळगावकर होते. यावेळी झालेल्या कार्यक्रमात माजी आमदार अरविंद पाटील, होन्नवादेवी पतसंस्थेचे चेअरमन विठ्ठल पाटील, खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष ईश्वर घाडी, ॲडव्होकेट केशव कळलेकर, राष्ट्रपती पदक विजेते आबासाहेब दळवी यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी झालेल्या कार्यक्रमात सूत्रसंचालन वासुदेव चौगले यांनी केले, तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष पुंडलिक नाकाडी यांनी मानले. यावेळी व्यासपीठावरून पतसंस्थेच्या घोडदौडबद्दल अनेकांनी विचार मांडले. यावेळी बोलताना ॲडव्होकेट ईश्वर घाडी म्हणाले,
नागपूरच्या शाखेचा 25वा वर्धापन दिनानिमित्त आयोजित या सुंदर अशा नवीन वर्षाच्या निमित्त आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सहकार महर्षी विलासरावजी बेळगावकर. असं ऐकत होतो आमच्या वाडवडिलाकडून की जांबोटी भाग हा इतका किडे मुंगी अस्वल हत्ती गवेरेडे आणि संध्याकाळचं 4 वाजले की तिथे कोणाची जायची हिंमत नव्हती. आणि आमचे वडील आजोबा सांगायचे की ह्या शंकरपेठला वगैरे तर 4 नंतर बॅटरीच घेऊन जायची अशी परिस्थिती होती. तो भाग नंदनवन केला, त्याचं सर्व श्रेय विलासरावजी यांनी तुमच्या सर्व संचालकांना जात आहे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो की ह्या सगळ्या संचालकाचं तुम्ही सर्वांनी टाळ्या वाजवून तुम्ही अभिनंदन करावं.
आजच्या परिस्थितीला जर बघितलं तर आमच्या तालुक्यातले सगळे शेतकरी हे अतिशय सुखासमाधानाने कमी व्याजामध्ये ते दर घ्यायला लागलेत. आज आमच्या बँकेतनंच आम्ही जवळजवळ 188 कोटी 0% शेतकऱ्यांना कर्ज दिलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. सांगायचं तात्पर्य असं की 35 वर्षापूर्वी विलासरावांनी हा जो विचार केला, ही जी सोसायटी स्थापन केली, तेव्हापासून ते आतापर्यंत वास्तविक पाहता म्हणजे त्यांचं जाळं फार मोठं विस्तार घ्यायला पाहिजे होता, पण कासवाच्या गतीनं जाऊन व्यवस्थित ते सेट करूनच करण्याचं काम त्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून आज 8 ब्रँचेस त्यांनी केले, त्या सगळ्या व्यवस्थित आहेत. मग अशी वासुदेवनं सांगितल्याप्रमाणे स्वतःच्या बिल्डिंगमध्ये जे आहेत ह्यातून जे भाडं येतं आहे ते उरलेल्या भाड्याच्या त्याच्यामध्ये लेवल करून ती सोसायटी व्यवस्थितपणाने चालवली. आज बैलूरमध्ये जी बिल्डिंग आहे, वास्तविकता ती बिल्डिंग बघितलं तर फार मोठी बिल्डिंग आहे. या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. नाहीतर फायनान्शियल बाबीमध्ये जर विचार केला तर अशा 1.25 सोसायटी झाल्या आणि सहकारी कायदा कसा आहे, दोन तोंडाचा साप असल्यासारखा आहे. इकडचं मुंडकं धरलं तर ह्याकडे मुंडकं होतं, दोन्ही मुंडके धरलं तर तिसरं मुंडकं बाहेर पडतंय. ह्या असल्या सहकारी कायद्यामध्ये सोसायटी चालवणं फार कठीण आहे. जेवढं म्हणतो तेवढं.
आणि ह्याच्या पलीकडे जाऊन आता तुम्ही काय केलंय सांगा, नाव जांबोटी मल्टीपर्पज सोसायटी आहे. मी ते उल्लेख का करायला आहे की तुम्ही पत तेवढंच धरून बसू नका. आज पैसा तर परत येईल अशी शंका कमी आहे. त्याच्यासाठी तुमचा स्वतःचा एखादा बिझनेस या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये आपण एक छोटा करा, कारण आमचे भैरू पाटील सारखे इंजिनियर तुमच्या पाठीशी आहेत. तुम्ही म्हणा मगाशी की माझं मी आयतं येऊन बसलोय, नाही नाही, आयतं नाही आहे. तुमचं योगदान इथं जर तुम्ही डोकं चालवला तर नक्कीच तुमच्या जांबोटीमध्ये आणखी एक काहीतरी करू शकता. तुम्ही आम्हाला सांगू नका काय करता ते, कारण काय सांगितलं तर ते जरा अंगलट आहे. अभ्यास करा, सगळीकडे जाऊन अभ्यास करा, गुप्त ठेवा आणि एक बॉम्ब टाका, असं मी तुमच्याकडे या संचालनाच्याकड्यांचे विनंती करतोय. आणि भविष्यामध्ये तुम्ही नक्की करणार, कारण सगळी काय म्हणतो आपण, एक मनाचे, एक गटाचे, एक विचाराची माणसं तुम्ही जोडलाय, ह्याच्यामध्ये काय असं असं काही नाही. त्याच्यामुळे एक गट असेल, एक विचाराची माणसं असतील, तिथं कुठल्याही प्रकारचा गोंधळ नसतोय. आणि तो गोंधळ नाही म्हणून तुम्ही हा आमचा एक इंजिन काय म्हणतो आपण ते, मी आता म्हणता तुम्ही आमच्या सोसायटीत लय शाना म्हणून, नाही, वासरात लंगडी काय शानी आम्ही, कळालं काय? आमच्या भागामध्ये अशी परिस्थिती आहे, वासरात लंगडी काय शानी, तसं आम्ही आहे. आणि त्या पद्धतीनं आम्ही जर थोडासा विचार केला आणि चांगले भरपूर तुम्हाला आयडिया आहेत, तुम्ही इंटरनेटला जावा, सरकार तुमच्या पाठीशी आहे. वेगवेगळ्या पद्धतींच्या मार्गानं आम्ही कोऑपरेट करून ते योजना त्या भागामध्ये आणण्याचा प्रयत्न या सोसायटीनं पहिलं पाऊल म्हणून तुम्ही उचलावं. जसं पहिली सोसायटी झाली तसं पहिलं पाऊल म्हणून उद्योगाच्या मध्ये तुम्ही जावा. भरपूर आहेत, मी तुम्हाला यादी द्या म्हटलं तर देतो, आणि त्यातलं कुठलं करायचं आहे ते तुम्ही करा, आणि जेणेकरून कर्ज देण्यासाठी द्या, आमचं काय म्हणणं नाही, परंतु कर्ज देण्यापेक्षा ते भांडवल आपल्याकडेच राहतंय, रोज पैसा येतोय आणि तो रोज पैसा आला तर कुठल्या प्रकारे डिपॉझिट ठेवलेल्यांचे पैसेसुद्धा आपणाला परत देता येतात, आपल्या हातातच पैसे राहतात, कुठं जात नाहीत. अशा पद्धतीची संस्था आज पुढं तुम्ही भविष्यामध्ये निर्माण करा अशी मी तुम्हाला या माध्यमातून शुभेच्छा देतोय. आणि
सगळ्यांनी ऐकलेलं आहे. 93 साली संस्था स्थापन करताना आम्ही सीमा प्रश्नाच्या निमित्तानं मुंबईत जरा जात होतो मोर्चावर घेऊन, तेव्हा तिथे गेल्यानंतर प्रत्येक गल्लीत मराठीमध्ये मोठे मोठे सगळे पतसंस्थांचे बोर्ड दिसणार. एवढ्या पतसंस्था हे ते इकडे होता, आमच्याकडे काय दिसत नाही. त्यामुळे मी ती जिज्ञासा गोंधळाचा कामाला लागलो आणि मी इथे येऊन ते प्रयत्न केले, पण ते करत असताना तेव्हा खूप कठीण होते. तो सगळा आता हे करायची वेळ नाही आहे. तरी ते धडपड धडपड करून आम्हाला परमिशन घ्यायला 1.5 वर्ष लागलं. 1.5 वर्षांना आम्हाला परमिशन मिळालं. आणि ते मिळाल्यानंतर सुद्धा मगाशी अण्णासाहेबांनी सांगितलं की 3 लाखाचं भांडवल आम्हाला त्या काळात पूर्ण करता आलं दिल्या मोतीत. म्हणजे ही अशी त्या काळाची परिस्थिती होती, ते आम्ही घेतली. आणि मग आम्ही थोडासा विचार केला की सोसायटी लोकांना, सोसायटी म्हणजे काय, अशा सोसायटी येता जाता असं लोकांना म्हणायचं, ते काय वेगळं आहे, याचा उपयोग होते कळावं म्हणून आम्ही पहिल्यांदाच आमचे बाबूराव कुंभार म्हणून ह्याचे देवाशेठचे होते, ते मला म्हणाले शेअर्स घेताना मी शेअर्स घेतो खरं मला ट्रॅक्टर दुसरं पाहिजे बघा म्हणाले. मग म्हटलं बाबूराव ठीक आहे करूया. मग तेव्हा ट्रॅक्टरची किंमत एक 2-2.5 लाखापर्यंत होती नवीन महिंद्रा. मग आमचं 3 लाख भांडवल होतं आमच्याकडे. मग त्यांना म्हटलं बाबूराव तुम्ही जाऊन कोटेशन घेऊन या. आणि त्यांनी 2,05,000 कोटेशन होतं आणले. पण तुमच्याकडे केवढे पैसे आहेत तेवढे घ्या आणि khanapur DC बँकेत या म्हणून सांगितलं. मग आम्ही त्या ठिकाणी येऊन सेक्रेटरीना बोलून घेतलो आणि त्यावेळी सकाळी ते घरात आले, आपल्याला पैसे घेऊन वनपोर्ट भरले आणि इथे त्यांच्या कोटेशन DD काढला आणि त्या कंपनीत गेलो आणि संध्याकाळी ट्रॅक्टर घराकडे गेले. मग तो पूर्वी PLD bank किंवा स्टेट बँकेत कुठं ट्रॅक्टरच प्रकरण करायचं म्हणजे किमान 6 महिने लागायचे, वर्षभर लागायचं आणि होत नव्हतं. आणि बाबूराव सकाळी घरातनं 10 वाजता पैसे घेऊन गेलेत आणि संध्याकाळी 5 वाजता दारात ट्रॅक्टरची पूजा करायला, ते कसं काय शक्य आहे? एक वेगळा प्रकार लोकांना वाटायला लागलं. आणि मग तेव्हा लोकांना कळायला लागलं की सहकारातली ताकद काय किंवा सहकाराचा किती उपयोग होतो, हेच लोकांना तेव्हा प्रकाश पडला आणि मग लोक सोसायटीकडे यायला लागले. आम्ही जांबोटीत तेव्हा सोसायटी काढली, तेवढे भांडवल आमच्याकडे जमेना. मग या ठिकाणी आम्ही दबाले बरं आमचे आहेत ते पांडू ओसरकर लोकांना येऊन सांगितलं, माझ्या ओळखीचे होते आणि म्हटलं जरा आम्हाला शेअर्स कमी पडलेत, त्यांनी इथले शेअर्स जमा करून दिले वलमणच्या पत्त्यावरती. मग आम्ही काय केलं की सोसायटी ह्या भागातील लोकांना कळलं पाहिजे म्हणून सुरेश देसाई नेतृत्व तुम्हाला माहिती आहे, माजी सभापती, तालुका पंचायत सभापती, त्यांनी हिरोकोंडा येणार होते. म्हटलं साहेब मला गाडी घ्यायची आहे या म्हटलं, त्यांना गाडी दिली आणि बेळगावमध्ये एक विक्रम रिक्षा दिली, ती बेळगावच्या बाजारात फिरली, त्यासाठी नाव दिलं होतं. मराठा बँकेचे डायरेक्टर होते, म्हणजे त्या क्षेत्रात माझ्या ओळखीचे होते, ते मला बेळगावकर जांभोटी सोसायटी एवढी झाली आमच्या बेळगाव शहरात करायला द्यायला लागले. म्हटलं आम्ही लहानसं केलं, म्हणजे एक थोडंसं प्रॅक्टिस लढून आम्ही तो प्रचार त्याचा वाढवला.
आणि मग ते लोकांना त्याचं वेगळं महत्व वाढायला लागलं. आणि मग सहकार झाल्यानंतर हे बघितल्यावर तुम्हाला मी अतिशयोक्ती सांगत नाही, जांबोटीत मी सोसायटी स्थापन झाली याची बातमी आल्यावर पेपर आल्याबरोबर बेळगावमध्ये काही लोक म्हणाले कसं करता सोसायटी, काय जर आम्हाला माहिती द्या. मागासलेला दुर्गम भाग म्हणून जांबोटी सोसायटी होती म्हणजे आमच्या गावात का होऊ शकत नाही. त्यात तो एक त्याला वेगळा परिणाम झाला आणि सहकाराचं जाळं वाढलं. आनंद आहे, ताकद फार मोठी आहे. आणि सहकाराचं जाळं विणल्यामुळे सर्वसामान्य माणसाला, गोरगरिबांना, खेड्यापाड्या लोकांना सहकार मिळालं. पूर्वी पतसंस्था आमच्या कृषी पतसंस्था ज्या होत्या त्या कसं सरकार माफ करतो, लोक पैसे भरत नव्हते, बंद होत होत्या. आता ते चांगलं सुरू झालं, आता त्या सरकारनं कमी व्याजानं पैसे देत आहे. पण अशा स्पर्धेमध्ये टिकणं आज कठीण काम झालेलं आहे. आणि त्यात एक वेगळी प्रवृत्ती समाज निर्माण व्हायला लागली. जो तो माणूस कर्ज घेतो आणि काही दिवस भरत नाही, नंतर येतो म्हणजे सेटलमेंट करा. हे सेटलमेंट नावाचं एक फार वाईट कीट हे समाज त्या सहकार क्षेत्रात लागलेली आहे. ते कसं झालंय, सरकारी बँकावर त्यांचं थकीत बसतंय. सरकार एक 15 कोटी, 150 कोटी, 500 कोटी रुपये सरकारी बँकांना अनुदान देत आहे आणि ते सांगतं ही कर्ज माफ तुम्ही त्यांना माफ करा म्हणून. आम्हाला नवा पैसा सरकार देत नाही. आम्ही तिथले संचालक सगळे घराघरात जाऊन सभासदांना भेटून त्यांच्या पाया पडून त्यांच्या डिपॉझिट जमा करतो. ते लोकांना, गरजू लोकांना कर्ज म्हणून देतो. त्या कर्जाचे जर व्याज आणि हप्ते आले तर आम्ही लोकांचं डिपॉझिट परत देऊ शकतो. मग समजा लोकांनीच ही सवय सुरू केली सेटलमेंट करा म्हणून, तर डिपॉझिटवर सेटलमेंट कसं करणार? त्यामुळे हे सगळ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि मी का सांगतो की आता वाटतंय आम्हाला सरकारी बँका आता यायलेत, पूर्वी येत नव्हत्या, तुम्हाला उभं करून घेत नव्हत्या. आमच्या आता लहान लहान सोसायट्या झाल्या, आणि सरांची महालक्ष्मी सोसायटी तालुकावर विस्तारलेली आहे, अशा अनेक सोसायट्या झाल्या. त्यामुळे सरकारी बँकांना भीती आता आमचा व्यवहार होतो म्हणून ते आता घरात तुमच्या आले देतो म्हणून. आणि समजा आता काही सरकारनं सांगितल्यामुळे प्रायव्हेट बँका यायला लागलेत, भविष्यामध्ये या प्रायव्हेट बँका येतील, त्यांच्या फॉरेनच्या बँका आहेत, फॉरेन प्रायव्हेट बँका, त्यांच्यावर भांडवल पडू नये. ते समजा 2% 3% काय तुम्हाला फुकट बी सध्या सुरुवातीला द्यायला म्हणतील, कर्ज देतील. मग ते घेऊन तुम्ही जर ही सहकार चळवळ बंद केलात तर जेव्हा ती सहकार चळवळ संपून जाईल त्यावेळी मात्र तुम्हाला ते 25 ते 40% व्याज म्हणून तुम्हाला द्यावं लागेल, तुमचा पर्याय असणार नाही. तेव्हा ही सहकार चळवळ टिकवणं हे तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.